नाटकाचा सभागृह मस्त आहे बा. नाटकाला लय भारी. लोकांनी जेव्हा तुम्हाला घेऊन इथे यायला जाऊन पोरं हरवली ना, पोरं बोलवतात ना कामत्यांच्या पोरी ना,
हा
आपण आता
तेव्हा इथे येऊन आवाज
काय काय
Thanale लेणीचा परिसर बघतोय.
पोरी बोलवतात ना पोरा आपलं टोपी
कोण? हा
इथं बसण्याचं ठिकाण आहे.
हा फक्त शनिवार शनिवार रविवार फक्त नाही इथे लोक येतात.
इथं पूर्वीच्या काळी ज्यावेळेस ध्यानधारणा करायचे त्या काळातले हे छोटे छोटे गुफा आहेत, जे आपल्याला
काय कुठली टाकी?
इमानदारी आहे.
आताही चांगल्या सुस्थितीत असलेले दिसून येतात.
पाण्याचं हे बघा डव, पाण्याचा डव,
माझ्याकडे हो द्या इकडे ह्याच्यात
इथं आपण बघू शकतो की
इथं पण बराच गोळ्या दिसते, पण हे चालणार कोण?
पाण्याचा डव,
पाण्याचा ढव चांगल्या प्रकारे चांगल्या स्थितीत असलेला ढव आहे.
टाकी टाकी म्हणतात त्याला, टाकी ढो नाही, टाकी पाण्याची टाकी
पाण्याचे टाके पण म्हणू शकतो आपण.
अरे पण ह्याला चढायला काय वावा इथं नाही, इथं कुठं इथं काही विमान ह्याच्यावर चढाय.
आहे आहे. कुठं
हा वेगवेगळ्या प्रकारचे छोटे छोटे ध्यानधारणासाठी जे केलेले आहेत, बसण्यासाठीचे हे कट्टे आहेत आणि उपासनेसाठीचे हे आणि आराम करण्यासाठीचे हे जे छोटे छोटे गुफा आहेत, ज्या चांगल्या.
याचं याचं वैशिष्ट्य बघा कसं असतं. तुम्ही कुठल्याही एरियात जा, इथं इथं नाही दिसत, पण कारण झोपण्यासाठी इथं काय फक्त ते वावरण्यासाठी असेल, झोपण्यासाठी ते कधी खाली झोपत नव्हते, वरती असं चौथरा करून झोपत होते. हे बघ तिथं काय तिकडे दिसतंय, काय काय रानदेवी हे. हा इथं बहुतेक ते काय करत माहितीये का, हे वाटण बिटण करायला टेचणी त्याचा विचारला.
हा हा हा
हे बघ बाबूदा उखळ उकाळ आपला
उकाल जुन्या काळातला उकाल आहे ते.
वाव, इथं पाहू शकता आता
आला पावसाची म्हातारी इथे येऊनच झोपत असेल ना ही कुत्री.
एक चांगल्या प्रकारचा ज्याला हॉल सारखा प्रकार एक आहे, मंडप
हा वाला आहे हो मंडप,
मंडप हॉल लगीन करायचा काय
आहे, छोटे छोटे गुफा आहेत,
मंडप.
इकडं कोणी इकडं बायांसाठी वधू पक्ष आहे, वर पक्ष आहे.
हा बघ, अजून आमच्या लोकांना इथे येऊन मस्त काय.
हे बघ, हे बाबूदा इकडे इकडे, ही बघ, ही बघ देवी, दोन्ही बाजू.
हा
हे बघ तू म्हणतो ते खरा आहे, हे बघ ही बघ देवी, दोन्ही बाजूने हत्ती.
मग महालक्ष्मी आहे.
ते नाग आणि
मग
नाही हो, आपली
अरे बौद्ध पण आपलाच होता, मुस्लिमच होता.
ते हो महालक्ष्मी आहे.
हवा कुत्रा हा हो हे बघ इथं बघ, तिथं बघ, तिथं बघ वरती उभी राहील.
महालक्ष्मी आहे. ती काय सांगू मला.
हा बघ, हा नाग बघा, नाग नाग बघ, नागोबा बघ.
ठाणे लेणीमध्ये
हा मग हा बघा शेषनाग, हा शेषनाग होता का इथे?
या चांगल्या प्रकारचे जे कलाकुसर केलेली आहे.
हा बघ आहे.
तर मग आपली आहे लोकांना नाही आहे ना आपले तिथं मूर्त आहे ना तिथं आहे.
नाही त्याचं स्ट्रक्चर बघ ना, खालून वरून हे पातळ स्ट्रॉंग आहे, खालचा ठिसूळ आहे. हो
हा, मेंढरा पण आहेत काय?
पण त्याच्यामुळे तो धरलेले.
घोड्या घोड
घोडा उड्डाण आहे, घोडा उड्डाण.
घोडा शिवाजीच्या काळी नाही ते.
घोडा उड्डाण आहे.
घोडा आहे घोड.
ओ बैल आहे, बैल हे काय बैल? हा भाऊ.
आता काय काढलं काय?
त्या बघा बैल, त्या बघा बैल.